नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये सध्या त्या ठिकाणी थंडीचा कडाका कमी होऊन उष्णतेचा पारा अनेक ठिकाणी वाढला असून राज्यातील अनेक भागामध्ये सध्या तापमानामध्ये वाढ होताना दिसत आहे. मित्रांनो, बघू शकतो की फेब्रुवारीच्या मध्यानंतर राज्यातील अनेक भागामध्ये सध्या तापमानामध्ये वाढ होताना दिसत आहे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील अनेक भागात सध्या त्या ठिकाणी बघू शकतो की कोरडे हवामान असले तरी पुन्हा एकदा ढगाळ हवामानासह वादळी वाऱ्यासह पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे. मित्रांनो, बघू शकतो की त्या ठिकाणी विदर्भ, मराठवाडा या परिसरात येत्या 1 ते 2 दिवसामध्ये ढगाळ हवामानासह हलका ते मध्यम पाऊस पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की त्या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, बीड, नगर या पट्ट्यांना त्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला तसेच जळगाव, मालेगाव या परिसरात देखील हलका ते मध्यम वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी त्या ठिकाणी पुन्हा एकदा ढगाळ हवामान निर्माण होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील ढगाळ हवामान निर्माण होण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.